Ratnagiri जिल्ह्यात उद्या मॉकड्रिल होणार आहे आणि त्याची तयारी सध्या सुरू आहे. देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं कोकण किनारा हा महत्त्वाचा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर इथं मॉकड्रिल केलं जाणार आहे. याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
काही ठिकाणी मॉकड्रिल घेण्यात येणार आहे आणि त्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचा देखील समावेश आहे. रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड जिल्ह्यातील काही ठिकाणी आहेत, या ठिकाणी देखील मॉकड्रिल घेण्यात येणार आहे आणि त्याची तयारी सध्या सुरू असलेली पाहायला मिळते. रत्नागिरीत देखील या मॉकड्रिलची तयारी सध्या सुरू आहे. जिल्हाधिकारी वेगवेगळ्या विभागांची बैठक जी आहे ती देखील घेणार आहेत. त्याचप्रमाणे सागरी सुरक्षेच्या दृष्टीने रत्नागिरी जिल्हा महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे रत्नागिरीच्या समुद्रात देखील सागरी सुरक्षेच्या दृष्टीने कोस्टगार्डच्या यंत्रणेकडून समुद्रात गस्त असलेली देखील आपल्याला पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण सोळा लँडिंग पॉईंट्स आहेत. सध्या मिरकरवाडा बंदर आणि अल्ट्राटेक जेटी या ठिकाणी मॉकड्रिल होणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळालेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर जम्मू काश्मीर मधील जो पहलगाममध्ये हल्ला झाला होता, या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरातील सुरक्षा यंत्रणा सतर्क झालेल्या आहेत आणि देशभरातील युद्धसदृश परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयारीचा एक भाग म्हणून केंद्रीय गृह मंत्रालयाने उद्या अनेक राज्यांमध्ये मॉकड्रिल आयोजित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याची तयारी जी आहे ती आता ठिकठिकाणी सुरू झालेली आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यात देखील याची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. पोलीस विभाग असेल, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी असतील यांनी याची तयारी जी आहे ती आता सुरू केलेली आहे. त्यामुळे एकूणच जर आपण पाहायला गेलं तर सध्या रत्नागिरी जिल्ह्यात देखील मॉकड्रिलची तयारी सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.